India T V nine news Maharashtra.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील कुसूर येथे जन्मदात्या बापानेच आठ वर्षांच्या मुलीला आपल्या शेतातील वस्तीसमोरच पुरल्याचा प्रकार शुक्रवारी दुपारी उघडकीस आला. दरम्यान या मुलीची हत्या आहे की अन्य काही हे शवविच्छेदन झाल्यानंतरच कळणार आहे. दरम्यान मंद्रुप पोलिसांनी अकस्मात मयत म्हणून नोंद केली आहे. वय आठ असे मृत मुलीचे नाव आहे. शुक्रवारी सकाळी मुलीला तिच्याच वडिलांनी शेतातील वस्तीसमोर असलेल्या खड्ड्यात पुरल्याची माहिती पोलीस पाटील महानंदा पाटील यांना मिळाली. त्यांनी ही माहिती मंद्रुप पोलिसांना दिली. सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पवार हे सहकाऱ्यांसोबत घटनास्थळी दाखल झाले. वस्तीवर जाऊन पाहणी केली. मुलीचे वडील ओक सिद्ध रेवण सिद्ध कोटे याला विचारले असता त्याने मुलीला फीट येत असल्याने ती मृत झाली, त्यामुळे तिला मी वस्तीच्या समोर असलेल्या खड्ड्यात पुरल्याचे सांगितले. त्यानंतर पवार यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांना याची माहिती दिली. खड्ड्यात पुरलेला मृतदेह पोलिसांनी बाहेर काढला. गुरुवारी रात्री दहा नंतर ही घटना घडली असावी असे पोलिसांचे मत आहे. शुक्रवारी दुपारी नायब तहसीलदार जितेंद्र मोरे, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर ऋषभ कांबळे पंचांच्या उपस्थितीत पुरलेला मृतदेह उकरून काढला तेव्हा मुलीच्या अंगात शाळेचा गणवेश होता. अंगाला पावसामुळे माती चिकटलेली होती. नातेवाईकांनी ओळख पटवली. त्यानंतर मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवला असून पुढील तपास मंद्रुप पोलीस करत आहेत.
अ, वनिताताई, आज तुमच्या घरामध्ये एक दुःखाचं घटना घडलेली आहे, दुःखद घटना.
हो. हो.
तर याबद्दल तुमच्या पतींनी जी काही घटना केलेली आहे त्याबद्दल तुम्हाला काय म्हणजे प्रतिक्रिया द्यायची, काय म्हणजे कसं वागत होता, काय आहे, क- कसं काय तुमच्यासोबत?
हो. ते आईसोबत होते. ते मुलीने बघितले. मुलीने बघितल्यावर मुलीला मारपीट केले, सांगू नको म्हणून. मग मला पण मारायचं आणि धमकी द्यायचं, गळ्यात दाबायचं, लाकडाने हाणायचं. मग काहीच सांगू नको म्हणायचं, माहेरातनं पैसे घेऊन याय म्हणायचं. मग ते मुलीला सांगायला गेले तर तो कशाला सांगते म्हणून त्याला पण गळ्यात दाबायचं, मला पण धमकी दिले सांगू नको म्हणून. मग ह्याला न्याय पाहिजे मला मुलीबद्दल, माझ्याबद्दल. ते ते मा आईसोबत होते ते सगळं. ते पोरी काय काय ते केले ते सगळं सांगत होते. ते पोरी आईसोबत आहे ते बघितल्यावर पोरीनी ते मुलीला मारले. मारल्यावर ते परत ते सांगू नको म्हटले, मला पण हे केले, धमकी दिले, काय सांगू नको म्हणून.
काय पंधरा दिवसापूर्वी मला मारहाण की काय?
ते गेल्या वर्षी मारले ते परत मारल्यावर ते ते बघून ते सगळं पोरी बघितल्यावर ते मारले. मारल्यावर ते आईचं सोबत ते सगळं काय काय झालं ते सगळं पोरीने बघितले. ते मुलं ते आईसोबत होते म्हणून ते बघितले पोरीने. पोरीने बघितल्यावर पोरीला मारले तसं.
आईसोबत म्हणजे कोणत्या, कोणाची आई?
त्याचंच आईसोबत होते ते.
आरोपी
हो,
काय नाव सांगा, तुमच्या नवऱ्याचं नाव सांगा आणि काय कोणासोबत होते त्यांचं पण नाव सांगा.
तुमचा तुमचा पती.
ते ओक्षिद आणि महादेवी सोबत, ओक्षिद महादेवी सोबत होते ते.
हं,
नवरा सासू सोबत होते ते. पोरगीने बघितले.
हं.
पोरीने बघितल्यावर ते मारलेत नवरा.
अनैतिक संबंध होते.
हो
हं?
हो.
काय काय होते?
ते काय काय केले ते पोरी, ते नवऱ्याने मला सासूसोबत काय काय केले ते सगळं झोपलेले ते सगळं ते बघितले पोरीने. बघितल्यावर ते मारलेत नवरा. मग
काय मारून काय केले बोर्ड मुलीला?
मारून ते परत ते पोरगी म्हटले मला असं असं मारले पप्पानी, सगळं हे केले, मी सासू सोबत असं ते आजी सोबत झोपलेले बघितल्यावर मला पण मारले असं पोरीने सांगितले. मग मी म्हटले मारल्यावर तू काही सांगू नको, गप्प बस. आता मला पण मार लागले, मला पण गळ्या दाबायला धमकी द्यायला, कुणाला तर सांगायचं म्हटलं तिथं सांग पोलीस ठाण्यात केस केले असं असं नवरा मारते म्हणून. त्यांनी येऊन सांगितले, ते ऐकलीच नाही नवरा पण. तसंच मारायचं, इट्या घ्यायचं, डोक्यावर हाणायचं, मग पायाने लात द्यायचं, हाताने बुक्के द्यायचं, लाकडाने हाणायचं, तसंच केले, धमकीच दिले, कुणाला सांगू पण दिले ते
आई आईसोबत हे प्रकरण तुम्हाला माहित होतं का अगोदर? कधीपासून झालं?
नाही. मुली सांगितल्याबद्दल मुली मुली सांगितल्यावरच मला कळले सगळं ते. तिथं सगळी आई सोबत ते सगळं पोरीने सांगितले तसं हे झालेत म्हणून ते पोरीच सांगितले मला.
सावत्र एकच सत्य.
पोरी सांगितल्यावर ते पोरीला पण मारले, मला पण मारले ते.
गेल्या वर्षी तुम्हाला मारहाण केलं होतं, तुमच्या वडिलांनी तुमच्या दवाखान्यासाठी एक लाख रुपये खर्च केले असं मला सांगितले. काय म्हणजे मार
हो, माझ्या वडिलांनीच हे दुसऱ्याकडून व्याजाने काढून हे सगळं माझ्या वडिलांनीच घातले ते पैसे. त्यांनी द्या म्हटले तर आम्ही कुठनं द्यायचं म्हणते ते पैसे, पण ते सगळं आमच्या वडिलांनी व्याजाने काढून त्यांनीच घातले पैसे ते.
आता तुमची इच्छा काय शेवट?
आता मागणी काय तुमची?
त्याला काढायचंच नाही, आम्हाला न्याय पाहिजे त्याला, त्या कोर्टामध्ये चढू चढू देते, तेवढंच मला विनंती आहे. ते त्याला काढू नये मला, माझ्या मुलीबद्दल न्याय द्या मला. मरू देते ते, मला पाहिजे नको होता ते.